नमस्कार मित्रांनो, बदलापूरला जो प्रकार झाला तो अंगावर शहारे आणणार आहे. तेवीस वर्षाच्या सफाई कर्मचाऱ्यांनी, आणि हा सफाई कर्मचारी मराठमोळाच आहे, परप्रांतातून आलेला नाही आहे, अक्षय शिंदे त्याचं नाव आहे. सफाई कर्मचाऱ्यांनी बालवाडीत असलेल्या म्हणजे के जीमध्ये असलेल्या दोन मुलींना, आणखी नसतील तर माहिती नाही पण किमान दोन मुलींना आपल्या विकृतीची शिकार बनवलं. अशा प्रकारच्या गोष्टी होतात हेच आमच्या पिढीतल्या लोकांना शिकवल्याशिवाय त्याच्यावर विश्वासच बसत नाही की अशा गोष्टीही होऊ शकतात. आणि त्यानंतर जो प्रकार झाला तो खरंच खेदजनक होता. आता बऱ्यापैकी वेगाने कारवाई पार पडते आहे. I P S अधिकारी, आय जी लेवलचे I P S अधिकारी आरती सिंग यांची नेमणूक केलेली आहे. त्यांच्या अध्यक्षतेखाली एका एस आय टीची विशेष तपास पथकाची निर्मिती केलेली आहे. अशा प्रकारच्या गुन्ह्यांचा तपास करताना जी संवेदनशीलता आणि जी गतिशीलता दाखवायची ती दाखवली जाणार आहे. पण याच्यामध्ये जे राजकारण सुरू आहे तेही अतिशय गलिच्छ आहे. आदर्श विद्यालय शाळा मला ऐकून बरीच वर्ष माहिती आहे, कारण माझ्या आईचं माहेर बदलापूर आणि तिने शिक्षकी पेशाची सुरुवात आदर्श विद्यालयात शिकवून केली होती. नंतर अर्थात वर्ष अगदी थोडा काळ ती तिथे शिकवायला होती, त्यानंतर ती कल्याणजवळ दुसऱ्या शाळेमध्ये तिने पूर्ण चौतीस वर्षाची सर्व्हिस केली होती. पण त्यामुळे आदर्श विद्यालयाचं नाव ऐकलं होतं. ही शाळा सरकारी अनुदानित शाळा आहे, ही लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे. आणि त्यामुळे तिथे नेमले गेलेले कर्मचारी हे सरकारचा पगार घेणारे कर्मचारी आहेत. शिक्षक असतील, शिक्षकेतर स्टाफ असतील. हा जो शौचालय साफ करायला किंवा स्वच्छतागृह साफ करायला घेतलेला अक्षय शिंदे होता तो कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर त्याला घेतलं होतं आणि त्यांनी नुकतीच म्हणजे एक ऑगस्ट रोजीच कामाला सुरुवात केली होती. आता जे प्रश्न उपस्थित केले जात आहेत की मग मुलींच्या स्वच्छतागृहांना साफ करायला महिला कर्मचारी नको का, सी सी टी व्ही कॅमेरे तिथे नकोत का, सी सी टी व्ही कॅमेरे असतील तर ते का काम करत नव्हते? लक्षात घ्या मित्रांनो, महाराष्ट्राची आणि कदाचित देशात अनेक ठिकाणी ही अवस्था आहे की सार्वजनिक आरोग्य व्यवस्था आणि सार्वजनिक शिक्षण व्यवस्था ज्याला ज्याला परवडतंय तो आपल्या मुलांना सरकारी शिक्षण व्यवस्थेमध्ये घालत नाहीये, सरकारी आरोग्य व्यवस्थेमध्ये घालत नाहीये. महाराष्ट्रातल्या तमाम राजकीय नेत्यांची मुलं आणि खास करून मराठीसाठी गळा काढणाऱ्या राजकीय नेत्यांची मुलं मुंबईतल्या किंवा त्या त्या शहरातल्या सर्वोत्तम कॉन्व्हेंट शाळांमधनं शिकलेली आहेत किंवा इंग्रजी माध्यमांच्या खाजगी शाळांमधनं शिकलेली आहेत. माझ्या माहितीप्रमाणे अपवाद फक्त आर आर आबा पाटलांचा होता, त्यांची मुलं बहुधा सरकारी शाळांमध्ये शिकली, आणखीनही काही अपवाद असतील, पण अन्यथा सगळ्या राजकीय नेत्यांची मुलं खाजगी शाळांमध्ये, कॉन्व्हेंट शाळांमध्ये, प्रायव्हेट शाळांमध्ये शिकतात. अनुदानित शाळांना फक्त पगारापुरते पैसे सरकारकडनं मिळतात आणि त्यामुळे सी सी टी व्ही का नव्हते, शौचालय साफ करण्यासाठी महिला कर्मचाऱ्यांची नियुक्ती का केली गेली नाही, हे प्रश्न महत्त्वाचे असले तरी दुर्दैवाने ते गैरवाजवी ठरतात. कारण जर राजकीय नेत्यांची मुलं अनुदानित शाळा गेली असती तर हे सगळे प्रश्न उद्भवले नसते, पण ते होत नाही. आणि त्यामुळे मग एवढं आम्ही हजारो कोटी रुपयांचं अनुदान, आणि हे मी या सरकारपुरतं बोलत नाही आहे, हे सलग इतकी सरकारं आली आणि गेली, शिक्षणाकडे गुंतवणूक म्हणून बघायच्याऐवजी कोणतंही सरकार शिक्षणाकडे लायबिलिटी म्हणून बघतं, काय काय पगार द्यायचे एवढ्या शिक्षकांचे, किंवा मग त्या शिक्षकांनाही एक त्याच्यात जातीय समीकरण, प्रांतीय समीकरण असं बघून वोट बँक म्हणून तयार करण्याच्या पलीकडे शिक्षणाकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन नाही. त्यामुळे अशी घटना कशी घडली याचं सगळ्यात महत्त्वाचं उत्तर इथे आहे. दुसरी गोष्ट, हा प्रकार उघडकीस आला हे एका अर्थी आश्चर्य मानायला हवं, कारण एवढ्या लहान वयातल्या मुलींशी जेव्हा असा प्रकार होतो तेव्हा त्यांच्याशी बोलायचं कसं आणि त्यांना बोलतं कसं करायचं, त्यांच्या मनावर फार खोलवर आघात होणार नाही अशा पद्धतीने प्रश्न विचारून त्यांच्याकडनं माहिती काढायची कशी, या सगळ्या गोष्टी मेडिकली सिद्ध कशा करायच्या. उद्धव ठाकरे आज म्हणाले त्यांना उलटं लटकवा, मग सुलटं लटकवा, सुलटं लटकवून फाशी द्या. पण ज्या सर्वोच्च न्यायालयाचे आणाभाका ते खात असतात ते सर्वोच्च न्यायालय असं उलटं लटकवा, सुलटं लटकवा, सुलटं लटकवून फाशी द्या वगैरे अशा गोष्टी सर्वोच्च न्यायालय करणार आहे का? या देशात अनेकदा अशा अपराध्यांची दया येऊन रात्री बारा वाजता न्यायालयाची दारं उघडली जातात, कारण शंभर गुन्हेगार सुटले तरी चालतील पण एक निर्दोष व्यक्ती अडकता कामा नये या तत्वावर न्यायदान चालतं. आणि त्यामुळे आरोप करायला आणि मागणी करायला दुर्दैवाने आज म्हणजे लोकांचा संताप अनावर झाला होता आणि ही वस्तुस्थिती आहे.
कारण उपनगरीय रेल्वेच्या सगळ्याच स्टेशनवर, म्हणजे ठाणे असे काय, डोंबिवली काय, अंबरनाथ, बदलापूर, वसई, विरार, जिथे महिला आणि पुरुष दिवसाचे दोन दोन तीन तीन तास एका वेळचा प्रवास करून कामासाठी, नोकरीसाठी जातात, तेव्हा ते आपली मुलं कोणाला तरी सांभाळण्याच्या त्याच्या जीवावर किंवा शाळेच्या हवाल्यावर ठेवून जातात. आणि जेव्हा असा प्रकार घडतो आणि बदलापूरसारख्या ठिकाणी घडतो तेव्हा माणुसकीवरचा विश्वास, शिक्षण व्यवस्थेवरचा विश्वास उठणं ही अगदी स्वाभाविक गोष्ट आहे. पण त्याच्यामध्ये अशा घोषणा करायच्या की पंधरा मिनिटात त्यांना फाशी द्या, नाही तर मी ठाण्यात ठाणे स्टेशनवर हल्ला करतो, म्हणजे ठाणे स्टेशनवरकडे आम्ही जातो, अशा प्रकारच्या घोषणा ज्या दिल्या जात होत्या त्याच्यातनं या सगळ्याला राजकीय वास आल्याशिवाय राहत नाही. पण मी आता राजकारणावर बोलणार नाही, कारण त्याच्यावर बोललं की मग तुम्ही बंगालबद्दल एक भूमिका घेतली, महाराष्ट्राबद्दल दुसरी भूमिका घेतली, हे भाजपाचं म्हणून का, ते तृणमूल काँग्रेसचं म्हणून का. यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की अशा प्रकारे जेव्हा गुन्हे घडतात तेव्हा त्याची तक्रार नोंदवणं, गुन्हा दाखल करणं, आज महाराष्ट्रात एवढा सगळा जातीयवाद झालेला आहे की अशा प्रकारच्या तक्रारी करणं, गुन्हे नोंदवणं ह्याच्यालाही लगेच कधी कुठला अँगल दिला जाईल हे सांगता येत नाही. दुसरी गोष्ट झालेली आहे ती म्हणजे खूप मोठ्या संख्येने आपल्याकडे लोक काम करतात, त्याच्यामध्ये लिफ्टमन असतील, याच्यामध्ये सुरक्षा कर्मचारी असतील, ते दिवसाचा एक खूप मोठा वेळ ते बसल्या बसल्या असतात. ते काम करत नाही असं म्हणणं नाही, त्यांना तर सारखं काम असतं. पण हे काम करता करता तुम्ही बघितलं असेल असंख्य लोक दिवसभर मोबाईलवर काहीतरी बघत असतात. या मोबाईलच्या माध्यमातून त्यांच्या हातात काय गोष्टी पडतात, कोणत्या कोणत्या विकृती जगभरातनं, म्हणजे लहान मुलांची अशा प्रकारचे चाळे करण्याची जी मुख्यतः याचे व्हिडिओ, पिडोफिलिया ज्याला म्हणतात, या त्याचे व्हिडिओ इंटरनेटच्या माध्यमातून फिरत असतात. आणि असा जो मोठा वर्ग आहे ज्यांचं पुरेसं स्क्रीनिंग करणं, तपासणी करणं शक्य होत नाही, कारण माणसं मिळत नाहीत, सफाई कर्मचारी मिळत नाहीत, केर काढून तुमच्या दाराबाहेरचा कचरा उचलणारे लोक मिळत नाहीत, ते मिळाले तर टिकत नाहीत. अनुदानित शाळांना जे अनुदान मिळतं, म्हणजे मला तर आठवतं की तिथे अनेक अनुदानित शाळा अशा आहेत की जिथे काही तुम्ही शैक्षणिक संच दिला, संगणक दिला, टी व्ही दिला, तर ते म्हणतात तुम्ही टी व्ही द्याल पण विजेचं वाढणारं बिल आहे ते कोण भरणार? कारण अशा प्रकारचा खर्च करायला त्या शाळेला सवलत, शिक्षक हे स्वतःच्या खिशातनं पगार देऊ शकत नाहीत सफाई कर्मचाऱ्यांचे. आणि त्यामुळे हे जे सगळे प्रश्न आहेत की सफाई कर्मचारी कुठून आला, काय आला, मुद्दा असा आहे की भविष्यात काय करता येईल तेवढी आपली संवेदना जागृत असली पाहिजे. आपण जर दोन वर दोन दिवसांनी हा प्रकार विसरणार असू तर भविष्यातही काही होणार नाही. पण निदान या घटनेबाबत काय करायला पाहिजे त्याबाबतची पावलं उचलली गेली आहेत. अर्थात आपण या गोष्टी न विसरता त्याचा फॉलोअप करणं त्यासाठी दबाव ठेवणं ते देखील आवश्यक आहे. पण या निमित्ताने ज्या गोष्टी पत्रकारितेच्या ज्या गोष्टी समोर आल्या ते तर म्हणजे बघून म्हणजे अंगाला किळस वाटल्याशिवाय राहत नाही. आणि त्याच्यामुळे या गोष्टी कशा प्रकारे थांबवता येतील, कशा प्रकारे हे सुधारता येतील, म्हणजे एबीपी माझाच्या तर एका पत्रकारांनी स्थानिक उबाठा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी काय मेसेज केले त्या मेसेजची कॉपी तशीच्या तशी मेसेज टाकला होता. म्हणजे तुम्ही बातमी देताय का प्रचार करताय? पण दुर्दैवाने अशा या सगळ्या गोष्टींची पत्रकारिता आज ही झालेली आहे आणि त्याच्यामुळे त्याच्याबद्दल बोलणं आत्ता संयुक्तिक ठरणार नाही. एक मागणी केली जाते की यांची गाडी उलटवा, कारण लोकांना आता ना न्यायव्यवस्थेवर विश्वास वाटायला लागलाय आणि त्यामुळे मग अशी मागणी केली जाते की असं केलं त्यांना मारून टाका, त्यांची गाडी उलटवा, त्यांचा अपघात करा, त्यांना शाळेत तपासणीसाठी आणा आणि तिकडे जमावाला सोडा आणि मग होऊ दे जमावानी काय करायचं ते करू दे. अशा गोष्टी करायच्या तर त्या सार्वजनिक ठिकाणी पत्रकार परिषदेत घो घोषणा करून करता येत नाही, कारण अशा काही गोष्टी जर झाल्या तर अशा वेळेला आरोपींना बळी मानणारं, त्यांची बाजू घेणारं देशात कोणीतरी वरती बसलेलं आहे आणि त्यामुळे अशा गोष्टी उघडपणे त्याची चर्चा करता येत नाही. त्या कराव्या का नाही याच्याबद्दल किंवा अशा गोष्टी केल्याने खरंच जरब बसते का, खरंच गुन्हे कमी होतात का, हा पुन्हा संशोधनाचा विषय. पण या निमित्ताने खास करून सुप्रिया सुळे आणि उद्धव ठाकरे यांनी जो राजकीय उथळपणा दाखवला तो कीव करण्यासारखा होता. सुप्रिया सुळेंचं चार पाच दिवसा म्हणजे गेल्या आठवड्यातलंच विधान, बंगालमध्ये जिथे पोलिसांनी प्रकरणच कव्हरअप केलं, बलात्कार झाला असता आत्महत्या झाल्याचं त्या महिला डॉक्टरच्या आईवडिलांना सांगण्यात आलं आणि ममता बॅनर्जी ज्या थंडपणाने या सगळ्या घेत होत्या, ज्या हॉस्पिटलमध्ये झालं त्यांच्या डॉक्टरची ज्या प्रकारे बदली करून त्यांना दुसरं पोस्टिंग देण्यात आलं, पण त्याबाबत बोलताना ममता बॅनर्जी कशा संवेदनशील आहेत, त्यांना वेळ दिला पाहिजे अशी भूमिका घेणारे राजकीय नेते जेव्हा महाराष्ट्रात घटना झाली की लगेच राजीनामा द्या अशी मागणी करतात, कसा कायदा व्यवस्थेचा बोर्जवारा उडालेला आहे अशी मागणी करतात. म्हणून म्हटलं की याच्यावर राजकीय रंग देणं हे या व्हिडिओचा उद्देश नाहीये, कारण मी जे बोलतोय त्याच्यावरही तुम्ही आक्षेप घेऊ शकाल की तुम्ही असं का बोलता, कारण हे अशा प्रकारचं राजकारण होणं दुर्दैवी आहे, पण ते स्वाभाविक आहे, ते राजकारण होणार. पण यातनं समाज म्हणून आपण काय धडा शिकणार हे महत्त्वाचं आहे. पहिली गोष्ट म्हणजे हे आता कितीही अप्रिय असलं तरी देखील या वयाच्या मुलांशीही आपण संवाद साधून त्यांना ज्याला गुड टच बॅड टच म्हणजे काय, स्पर्श हा चांगल्या उद्देशाने आणि वाईट उद्देशाने केला आणि वाईट उद्देशाने केला तर तो कसा ओळखायचा आणि कोणाला सांगायचं, कसं सांगायचं, हे मुलांना समजावून देणं अतिशय आवश्यक आहे. दुसरी गोष्ट, शाळांमधल्या अशा प्रकारच्या पाय अनुदानित शाळांमध्ये, मी खाजगी शाळांमध्ये, कारण खाजगी शाळांमध्ये वाटेल तेवढे पैसे घेतात, फी घेतात, डोनेशन घेतात, एअर कंडिशनर लावतात, सी सी टी व्ही कॅमेरे लावतात, तिथे या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. म्हणजे बदलापूरसारख्या ठिकाणी खाजगी शाळांमध्ये काय होईल कल्पना नाही, कारण तिथे राहणारा मध्यम वर्ग हा कनिष्ठ मध्यम वर्ग, मध्यम वर्ग आहे. पण अनुदानित शाळांमध्ये जिथे शौचालय साफ करायला अनेकदा पैसा नसतो, म्हणजे स्वच्छतागृहांमध्ये जो वास मारत असतो किंवा जे कर्मचारी असतात ते आपलं काम करत नाहीत आणि त्यांना फिकीर नसते की आपल्याला कोणी या पदावरनं काढू शकणार नाही, तिथे अपेक्षा व्यक्त करताना कोणत्या गोष्टी होऊ शकतात आणि कोणत्या गोष्टी होऊ शकत नाही त्याचा विचार करणं आवश्यक आहे. एकीकडे या मु लहान मुलांशी संवाद साधणं, दुसरीकडे हा जो सगळा मोठा वर्ग आहे जो आज मोबाईल, इंटरनेट आणि त्याच्या माध्यमातून या सगळ्या विकृतींच्या आहारी गेलाय, त्याच्यावर लक्ष असणं, त्याचं एक प्रोफायलिंग करून अशा प्रकारच्या गोष्टींमध्ये आढळलेला लोकांना शाळा, हॉस्पिटलं, महाविद्यालय अशा ठिकाणी त्यांना नोकरीवर घेतलं जाणं, निवासी संकुलं, दुर्दैवाने त्याची छाननी करणारं हे नाही आहे. बऱ्याचशा सुरक्षा यंत्रणा, सुरक्षा एजन्सीज आहेत, त्या पोलिसांच्याच मालकीच्या आहेत. त्या एजन्सी अनेक नियम पाळतच नाहीत, विमा बिमा काढतच नाहीत. अनेक ठिकाणी सुरक्षा रक्षक डबल ड्युटी करतात. म्हणजे या सगळ्या गोष्टी व्यावहारिक अडचणी निर्माण करतात कोणत्याही सरकारपुढे. आणि त्याच्यानंतर पोलिसांचा विषय येतो. म्हणजे आज सरकारने या पोलीस स्टेशनमधल्या कर्मचाऱ्यांना निलंबित केलेलं आहे, कारण एक आरोप, महत्त्वाचा आरोप असा केला जातोय की पोलिसांनी देखील अशा प्रकारचा गुन्हा नोंदवायला हयगय केली, कारण अशा प्रकारच्या गोष्टींचं फॉरेन्सिक टेस्टिंग करणं म्हणजे त्याच्यामध्ये हयगय करण्याचा स्वभाव आहे म्हणून हयगय केली का अशा प्रकारच्या गोष्टी तपासणं अतिशय गुंतागुंतीचा नाजूक विषय असल्यामुळे हयगय केली, हे आता या एस आय टीच्या कारवाईत समोर येईलच. पण पोलिसांमध्ये जर अशा प्रकारची प्रवृत्ती दिसली की प्रथमदर्शनी जो गुन्हा सिद्ध होऊ शकत नाही त्याचा तपास करायच्याऐवजी आपलं काम टाळण्यासाठी तक्रार करणाऱ्याला सांगायचं की जाऊ दे ना, कशाला, सोडून द्या, हे काही म्हणजे मी तुलना करत नाही, पण तुमचा मोबाईल हरवला आणि तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेलात तर तुम्हाला असं सांगतं की नाही मिळणार, सोडून द्या, कशाला तक्रार करताय.
अशा प्रकारचा कॅज्युअल अप्रोच अशा गुन्ह्यांमध्ये दाखवला जाणार नाही याची देखील काळजी घेणं आवश्यक आहे. अर्थात आज हा विषय निघालाय म्हणून हे सगळं बोलणं वाईट या गोष्टीचं वाटतं की आणखीन दोन दिवसांनी आणखीन वेगळा विषय मिळेल आणि आपण हे विष हा विषय सोडून त्याच्या मागे लागू किंवा मग त्याचं सगळं राजकारण करण्यात या सगळ्या गोष्टींचे पर्याय म्हणजे पुढे त्याची वाटचाल या गोष्टींचं राजकारण करण्यात होईल आणि ते या अन्यायकारक गोष्टीला वाचा फुटल्यावर एका प्रकारे ते पुढे न जाण्यात त्याचं रूपांतर होईल, ही भीती मला वाटत आहे. तुम्हाला वाटत असेल तर कृपया कळवा आणि प्रतिक्रिया द्या अशी आपल्याला नम्र विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.